वरून पाऊस चालू आहे, वातावरण खराब असताना सुद्धा काही छत्र्या घेऊन आले, काही लेकरं आहे लहान लहान, पण तरी सुद्धा तुम्ही पावसाची पर्वा केलेली नाही. एवढ्या चालू पावसामध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. खऱ्या अर्थाने मी तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे थोडे आहे, कारण की पाऊस म्हटलं म्हणजे लोकांना बिमारीचं हे वाटते की ओला झाला तर काय होईल काय नाही, परंतु तुम्ही कुठलीच पर्वा या ठिकाणी केलेली नाही. 99 गाव फिरलो मावशी आम्ही, हे 99 गाव आहे ना, हे गाव 99 गाव आहे. आता आम्ही 100व्या गावामध्ये चाललो आणि जाताना गुरुदेवांनी हा चमत्कार दाखवलेला आहे साहेब, की पाऊस चालू असताना सुद्धा हे लोक इथून या ठिकाणी जायला तयार नाही. म्हणजे हा खऱ्या अर्थानं हे जे आहे हा साक्षात्कार आहे, मला असं म्हणायचं आहे. या ठिकाणी वैराग्य मूर्ती गाडगे बाबांनी आणि त्या परिस्थितीमध्ये कीर्तन केलं आणि लोकांना काय सांगितलं मावशी माहित आहे का? लोकांना आभाळातल्या 2000 वर्षाच्या अगोदरच्या गोष्टी नाही सांगितल्या गाडगे बाबांना. कोणी सोबती संगती नसला तर दगड वाजवून कीर्तन केलं, पण लोकांना सांगितलं काय? लोकांना सांगितलं की कमी भावाचं लुगडं घाला, तुमच्याकडे जेवणापुरते पैसे नसेल तर एकच टाइम जेवण करा, दुसऱ्याची धुनी भांडी करा, पण तो पैसा वाचवा आणि तुमच्या लेकराले शाळेत टाका, त्याला लिहणं वाचणं शिकवा, तरच त्याची प्रगती होईल. हा विज्ञानवादी विचार शिकवला. आणि गाडगे बाबाच्या कीर्तनात कोण बसलं होतं माहित आहे तुम्हाला? गाडगे बाबाच्या कीर्तनामध्ये धुळी मातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जाऊन बसले. लक्षात घ्या. एक छोटस दोन लाईन आपण गाडगे बाबाच्या म्हणून घेऊ आणि आपण सगळ्यांनी मग आपण कार्यक्रम आपला संपवून टाकू. गाडगे बाबाच्या कीर्तनी,
गाडगे बाबाच्या कीर्तनी,
बाबासाहेबांनी बसावं,
बाबासाहेबांनी बसावं,
माझ्या साहेबांनी बसावं, काहीतरी कारण असावं,
बाबासाहेबांनी बसावं, काहीतरी कारण असावं.
काय संत गाडगे बाबा आहे संत लई थोर,
गाडगे बाबा आहे संत लई थोर.
विद्वानात बुद्धिमान बाबासाहेब एक नंबर, विद्वानात बुद्धिमान
बाबासाहेब एक नंबर.
या दोघांनी भेटताना,
या दोघांनी भेटताना,
मिठी मारून भेटावं,
मिठी मारून भेटावं,
मिठी मारून भेटावं, काहीतरी कारण असावं,
मिठी मारून भेटावं, काहीतरी कारण असावं.
गाडगे बाबाच्या कीर्तनी,
गाडगे बाबाच्या कीर्तनी,
बाबासाहेबांनी बसावं,
बाबासाहेबांनी बसावं,
माझ्या साहेबांनी बसावं, काहीतरी कारण असावं.
साहेबांनी बसावं, काहीतरी कारण असावं.
पाऊस चालू असतानी,
पाऊस चालू असतानी,
तुम्ही पावसात उभं राहावं.
पावसात उभं राहावं.
वारीचं स्वागत करावं, काहीतरी कारण असावं.
वारीचं स्वागत करावं, काहीतरी कारण.
बोलो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय। बोलो भारत माता की जय। राम गीता विचार चिरायु हो, राम गीता विचार।
जय हो।
धन्यवाद। जय गुरु।